बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलं असून सध्या मूर्तिकारांकडून बाप्पाच्या मूर्त्यांवर शेवटचा हात फिरवला जातोय. सध्या मूर्त्यांवर रंगरंगोटी आणि हस्तकलेचं काम केलं जात असून डहाणूच्या राणा कुटुंबियांच्या असलेल्या अष्टविनायक आर्टमध्ये ही लगबग पाहायला मिळत आहे. राणा कुटुंबियांच्या या अष्टविनायक आर्ट कार्यशाळेतील विशेषता म्हणजे या कार्यशाळेत शंभर टक्के शाडू मातीच्या मूर्त्या तयार केल्या जात असून यातील सत्तर टक्केपेक्षा अधिक मूर्त्या या थेट गुजरातमध्ये विक्रीसाठी जातात. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. डहाणू गावातील राणा कुटुंबियांची मूर्ती घडवणारी ही तिसरी पिढी असून वर्षभर या कार्यशाळेत मूर्त्या तयार करण्याची लगबग सुरू असते. वर्षभरात राणा कुटुंबीय अडीच ते तीन हजार मूर्त्या तयार करत असून यामध्ये अगदी एका फुटापासून ते सहा ते सात फुटापर्यंतच्या मूर्त्या तयार केल्या जातात. विशेष म्हणजे या संपूर्ण मूर्त्या पर्यावरणपूरक असून यावर्षी राणा कुटुंबियांनी ग्रंथ वाचणारे बाळ गणेश, अयोध्येतील राम मंदिर तयार झाल्यानंतर रामाच्या अवतारातील बाप्पांच्या मूर्त्या तसेच श्री राम स्वामी समर्थांच्या रूपातील मूर्त्या तयार केल्या. याला मोठी मागणी देखील पाहायला मिळत आहे. राणा कुटुंबियांच्या या अष्टविनायक आर्ट कार्यशाळेतील विशेष म्हणजे या कार्यशाळेत तयार होणाऱ्या अडीच ते तीन हजार मूर्त्यांपैकी जवळपास सत्तर टक्केहून अधिक मूर्त्यांना गुजरातमधून मागणी असते. सध्या या अष्टविनायक आर्टमध्ये मूर्त्यांवर शेवटचा हात फिरवण्याचं काम सुरू असून येथील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने. मूर्तिकार केतन राणा यांच्याशी खास बातचीत केली आहे, पाहूया.
म- जवळपास म- गुजरातला म्हणजे कसं आहे, अं, गुजरातला मातीच्या मूर्त्या जास्त करणं खूप त्यांना कस्टमरना आवडीचं जास्त. पीओपीच्या कमी, म्हणजे पीओपीचे कसे म्हणजे डेकोरेशनला फक्त पीओपीच्या, मेन पूजेच्या मूर्त्या या मातीच्याच मूर्त्या गृहीत करून ते लोक जास्त करणं प्रिपेअर करतात. मातीच्या मूर्त्याचं विसर्जन कसं ते लोक बाहेर अं, तळाव म्हणजे नदी इकडे वगैरे खूप कमी असते. म्हणजे ते घरच्या घरची म्हणजे सोसायटी वगैरे ते अ, कुंडी वगैरे करतात किंवा डबके वगैरे करतात, मग त्याचं ते मूर्त्यांचं विसर्जन घरच्या घरीच करतात आप- मा- मातीच्या मूर्त्यांचं.
साधारणतः आपल्या या कार्यशाळेतील किती मूर्त्या गुजरातमध्ये अ, नेल्या जातात आणि अ, साधारणतः याचा भाव काय असेल?
अ, माझ्या कार्यशाळेतनं जवळपास साठ सत्तर टक्के मूर्त्या गुजरातला सेलिंगला जातात, मूर्त्या तिकडे विकल्या जातात. आणि साधारणतः भाव म्हणजे एक अ, लहान एक फुटाच्या मूर्तीचा आठशे पासून चालू होते.
किती वर्षापासून आणि कुठे कुठे कुठल्या भागात कुठल्या भागात जास्त विकल्या जातात?
हे वडिलोपार्जित चालू आहे माझा व्यवसाय. अ, माझा गुजरात म्हणजे अहमदाबाद, बडोदा आहे, सुरत आहे, वलसाड आहे, नवसारी आहे, मग वापी, सेलवास आहे, उमरगाव आहे, मग असे नागपूरपर्यंत मूर्त्या जातात. आणि अ, मीरा भाईंदर आहे, वसई आहे, या भाग या परिसरात सुद्धा मूर्त्या विकल्या जातात.
साधारण कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आता आपण बनवलेल्या?
साधारण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या प्रत्येक अवेलेबल, म्हणजे आता काही काहींना स्वामी समर्थांच्या स्वरूपात जास्त चालू आहे, मग रामाच्या स्वरूपात आता अयोध्येचा अ, अ, प्र- देव अ, आपलं अयोध्या राम राम मंदिर निर्माण झाल्यामुळे रामाच्या मूर्त्यांचं डिमांड जास्त वाढले आहे. नंतर मग लालबाग स्वरूपामध्ये महाराजाच्या ह्याच्यात स्वरूपात आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या जशा कस्टमरने डिमांड करतात त्या पद्धतीने आम्ही मूर्त्या साकारतो.